जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मी आज फार मोठं सत्यविधान करण्यासाठी आलो आहे. आज थेट नाव घेऊन व्हिडिओ काढत आहे, कारण आज जी परिस्थिती मी पाहत आहे हे सर्व बोलण्याचे धाडस कुणीच करू शकणार नाही, पण माझ्यासारखा एक शंभर टक्के समाजकारण करणारा मात्र करू शकतो. मित्रांनो, आज तुम्ही सर्वजण पाहत आहात की थेट नाव घेऊन बोलतो. भाजपा म्हणजेच भारतीय जनता पार्टी हा पक्ष संपूर्णपणे देशभर विखुरलेला आहे. महाराष्ट्रातही भारतीय जनता पार्टी या पक्षाचे खूप नाव आहे, मोठी सत्ता आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा भारतीय जनता पार्टीचेच आहेत. पण त्यांना नम्र विनंती आहे की मुख्यमंत्री पदावर आहात तर संपूर्ण जनतेचा विचार व आचार त्यांनी करायलाच हवा, कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यावर आपण कुणा एका पक्षाचे नसतो हे आपणास माहीत असायला हवे. कारण एका माणसाने तुम्हाला हे मुख्यमंत्रीपद मिळवून दिलेले नाही, मग ते तुम्हाला मिळालं आहे ते फक्त आमच्या यांच्या त्यांच्या पक्षातील जनतेच्या मतं दिल्यामुळेच. मग ते मराठा असो, मुस्लिम असो, शीख असो, पंजाबी असो, गुजराती असो, मारवाडी असो व अन्य कोणत्याही जाती धर्माचे असो, पण मात्र मत दिले हे मात्र खरं. मग ते गरीब शेतकरी असो, कामगार असो, ड्रायव्हर असो, मेंढपाळ असो, कष्ट करून रोज कमावणारा, रोज खाणारा रोजंदार असो, प्रत्येकाने तुम्हाला मत दिलं आहे, मग तो कुणीही का असेना. म्हणून जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री पदावर असता तेव्हा पूर्णपणे जनतेचा विचार करण्यात यावा आणि तुमच्याकडून करण्यात यावा. आणि जो महाराष्ट्र आणि जो भाजपाचा प्रचार करता त्यासाठी मोठमोठी सभा घेता, हे मुख्यमंत्री पदावर कुठेतरी इतर लोकांच्या भावना दुखावणारे वाटत नाही का तुम्हाला? माझे असे म्हणणे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहात तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचा विचार करावा. महाराष्ट्र ज्यामुळे आधी टिकून आहे, तग धरून आहे, त्या माझ्या मायबोली मराठी भाषेचा विचार करावा, माय मराठीचा विचार करावा. ज्यांचे पूर्वज मराठी होते व ते वंशही मराठीतच आहेत, अशा महाराष्ट्रातील मराठी भाषिक जनतेचा विचार करावा. कारण तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहात, मग सर्वप्रथम महाराष्ट्रातील जनतेला काय हवे याचा विचार करण्यात यावा. जर महाराष्ट्रातील सर्व जनतेला मराठी भाषेमध्ये सर्व गोष्टी हव्या असतील, मग पोलीस स्टेशनपासून ते माननीय कोर्टापर्यंत सर्व कामकाज जर मराठी भाषेतच हवे आहे किंबहुना आहे, तर महाराष्ट्रात संपूर्णपणे मराठी भाषा सर्व शाळांमध्ये अनिवार्य झाली पाहिजे. येथे सर्व कामकाज मराठीतच आहे. मग ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, तलाठी ऑफिस असो, तहसीलदार कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, माननीय कोर्ट असो, सारीकडे मराठीच आहे. म्हणजे आपल्या मातृभाषेत मायबोली मराठीमध्ये सर्व व्यवहार आहेत, तर मग मराठी भाषेला प्राधान्य देण्यात हवे. किंबहुना भारताचे संविधानसुद्धा मराठी भाषेतच आहे. क्रांतिसूर्य महामानव दलितांचे करवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधानसुद्धा मराठी भाषेतच आहे. मग मराठी भाषा जेवढे सुद्धा वकील आहेत, न्यायाधीश आहेत, सरन्यायाधीश आहेत, यांनी सुद्धा त्याच मराठी भाषेमध्ये लिहिलेल्या भारतीय संविधानाचा अभ्यास केलेला आहे. कलम, पोटकलम, आकडेसुद्धा मराठीतच आहेत. आता मी मुद्द्याचंच बोलतो. माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ज्या पक्षाचे तुम्ही प्रचार करीत आहात त्या पक्षामध्ये म्हणजेच भारतीय जनता पार्टीमध्ये जे आमच्या यांच्या त्यांच्या पक्षातून आलेले जे लोक आहेत, ज्यांचा आम्ही विचार करणंसुद्धा आमच्यासाठी गोहत्येचे पाप समजतो, अशा लोकांना तुम्ही तुमच्या पक्षात स्थान दिलेले आहे. त्यांनासुद्धा आज भारतीय संविधान, राज्यघटना याची भीती वाटत आहे. कारण जे तुमच्याकडे, आमच्याकडे, आमच्या तसेच इतर पक्षातून आलेले आहेत ते काही दुधाने धुतलेले नाही. प्रत्येकावर गुन्हा दाखल आहे, काही ना काही केसेससुद्धा आहेत. जर पैशांच्या आमिषाने गेले आहेत त्यांनासुद्धा लाच घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाच असणार. कारण पैसा हा कुणी घरी बनवत नाही, तो कुणा ना कुणाकडून अशा ना तशा मार्गाने येत असतो व जात असतो. मग तो आला कुठून याची चौकशीसुद्धा होणारच. मग ते आमच्या यांच्या त्यांच्या पक्षातून तुमच्याकडे आलेले, घेतलेले, अमिषाने बळी पडलेले, ईडी सी बी आयला घाबरलेले सर्वजण यांच्यावर गुन्हे दाखल झालेलेच आहेत. मग भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार क्रांतिसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना लिहून त्याचे भारतीय संविधान बनवले आहे, त्या संविधानाच्या आधारावर जे चुकीचे कार्य करीत आहेत त्यांना शिक्षाही आज ना उद्या होणारच आहे. आणि मला कल्पना आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मला हेही ठाऊक आहे की तुम्ही खूप न्यायप्रिय आहात. ज्या लोकांनी आमच्याशी, यांच्याशी, त्यांच्याशी गद्दारी केली त्यांना माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्याशी गद्दारी केल्यावर त्यांना तुम्ही सोडणार नाही हे आम्हालाही ठाऊक आहे. कारण आम्ही सर्व सर्वांनाच माहीत आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इतके न्यायप्रिय आहेत की ते कुणालाच खोट्या माणसाला, व्यक्तीला, गद्दारी करणाऱ्याला त्याच्याशी गद्दारी केल्यावर सोडणार नाहीत. पण ज्यांनी आमच्या यांच्या त्यांच्या पक्षात असूनही खूप घाणेरडेपणा केला आहे, व्यभिचार केला आहे, भ्रष्टाचार केला आहे, खंडणी उकळली आहे, आपल्या स्वार्थापायी ज्यांनी इतर नागरिकांचा विश्वासघात केला आहे, अशा लोकांना तुम्ही कधीच माफ करणार नाही आणि करू पण नका. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला नम्र विनंती करतो की जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचे, भाषा कोणतीही असो, पण जेव्हा काहीतरी गंभीर घटना घडते त्यावेळेस मात्र कुणीही व्यक्ती, मग तो कोणत्याही भाषेचा का भाषिक असो, ती महाराष्ट्र राज्यात घटना घडली तर तो महाराष्ट्र राज्यातील पोलीस स्टेशनमध्येच धाव घेतो, बरोबर ना? मग त्यावेळेस त्या परभाषिक माणसाला, मग तो महाराष्ट्र राज्यातील का असेना किंवा इतर कोणत्याही जातीचा का असेना, जर महाराष्ट्र पोलिसांनी त्याला काही सांगावायचे असेल, महाराष्ट्र पोलिसांना त्यांना काही सांगावायचं असेल, तर तो प्रांतीय की महाराष्ट्र राज्यातील भाषा बोलणार का परभाषा बोलणार? आणि आपल्या भाषा आपल्या भाषेच्या समस्या कशा मांडणार? समस्या, दोषारोप, आरोपी असतील, फिर्यादी असतील किंवा कोणत्याही सामाजिक कार्य करता असेल का असेना, आपली समस्या तो महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र पोलिसांना कशा काय सांग सांगणार, मांडणार किंवा आपली काय अडचण आहे ते कशा सांगणार किंवा पोलीस स्टेशनमध्ये का आला आहे, का आणला गेला आहे हे कसं सांगणार? आणि पोलिसांना त्याची भाषा समजलीच नाही तर ते न्याय न्याय करण्यास म्हणजे न्याय माननीय कोर्टात त्यांना कसे उभे करणार? जर त्या समजले तर सारे सारे चांगले, नाही तर म्हणतील जा रे बाबा डोकं नको खाऊ रे, असं म्हणून सोडून देतील. की एकतर असं करा, माननीय मुख्यमंत्री साहेब, सर्व पोलिसांना सर्वच भाषा शिकायला लावा. मग तामिळ असो, गुजराती असो, कन्नड असो किंवा आणखी कोणती असो, मग सर्व न्यायाधीशांनासुद्धा सर्व भाषा शिकाव्या लागतील, बरोबर ना? मग मला माहीत आहे की असं होऊ शकणार नाही, म्हणूनच महाराष्ट्रात मराठी अनिवार्य करा. प्रत्येक शाळा, कॉलेज, महाविद्यालय, स्कूल, नर्सरी, कॉन्व्हेंट या सर्व ठिकाणी मराठी भाषा अनिवार्य करा. कारण मला माहीत आहे की एखाद्या कोणत्याही मुलीवर अत्याचार झाला तर ती जर परप्रांतीय किंवा परभाषिक असेल तर ती पटकन काहीच समजू शकणार नाही, काही सांगू शकणार नाही. तिच्यावर अत्याचार करणारे मात्र मोकार सुटतील. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात म्हणजे मराठी भाषा अनिवार्य झाली पाहिजे. आज आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी क्राईम घडत आहे, ड्रग्स रॅकेट आहेत. मग अशा वेळेस जे ड्रग्स माफिया आहेत ते अशाच भाषांचा फायदा उचलून महाराष्ट्र राज्यात ड्रग्स सप्लाय करण्यासाठी परभाषीय यांची नेमणूक करतात. कारण ते जर महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील पोलिसांनी पकडले किंवा सापडले तर ते काहीच सांगू शकणार नाही. कारण महाराष्ट्र राज्यातील पोलिसांना कन्नड आणि तेलुगू भाषा काय आहे हे बोलायला कसं समजणार आणि इतर भाषा तरी कसे समजणार? पण कृपा करून आता तरी महाराष्ट्र राज्यातील क्राईम बरेच कमी करण्याचे धाडस तुम्ही दाखवत आहे आणि करायचे असतील तर मात्र भाषा अनिवार्य करा, मराठी भाषा अनिवार्य करा. महाराष्ट्रातील शाळांना, स्कूलना सर्वांना मराठी भाषा शिकवण्यास भाग पडा. महाराष्ट्र राज्यात यायचे किंवा कायमस्वरूपी राहायचे असेल तर, संचार करायचा असेल तर मराठी भाषा अनिवार्य आहे. कारण उद्या जर परभाषिक लोकांसोबत काही घडलं, काही अत्याचार झाला, बलात्कार झाला, कोणी ड्रग्स पॅकेट हातात देऊन पकडून दिलं तर त्यांना सांगता सुद्धा आलं पाहिजे, नाहीतर त्यांचे आतापर्यंत जे हाल होत आहेत तसेच होत राहतील. म्हणून महाराष्ट्र राज्यात मराठी भाषा अनिवार्य झालीच पाहिजे. मराठी भाषेला पर्याय नाही. त्याचप्रमाणे आज या परप्रांतीय परभाषिक लोकांची अडचण काय होते माहिती आहे का? यांना मराठी भाषेत फॉर्म भरताना खूप प्रॉब्लेम होतो, शासकीय अर्ज करताना सुद्धा खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे या त्यांचे घराचे पेपर बनवताना, जागांचे खरेदी विक्रीचे खत बनवताना त्यांना परभाषिक लोकांना भाषा न समजल्यामुळे ते फसतात. माफ करा मुख्यमंत्री साहेब, व्हिडिओ खूप लांब झाला आहे, खूप समजून घेण्यासारखा आहे. जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंदाबाद. जय महाराष्ट्र. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या आमचे तर चाळीस आमदारांनी बंडखोरी केली होती, आता तुमचे ऐंशी आमदार बंडखोरी करतील, मग उरलेले चाळीस घेऊन तुम्ही काय करणार आहात एकशे वीसपैकी? बघा, जशाच तसे हे होणारच कधी ना कधी आणि हे घडेलच. कारण माझा एवढा अभ्यास आहे की नेतृत्व एकाचे जरी स्ट्रॉंग असले तरी ते संपवायला सर्वच तयार असतात. त्याचप्रमाणे तुमच्या पक्षाकडे वारसा हक्क नाही, त्यामुळे कोणी दावा सांगितला तरी त्याचे काही वाकडे होणार नाही. जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद आणि जिंदाबादच राहणार. कारण आमच्यासारखे निस्वार्थी भावनेने असलेले निष्ठावंत रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सुद्धा सोबत राहणारच. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंदाबाद. जय महाराष्ट्र.